बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा येवल्यात सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करत निदर्शने केली. येवला शहरातील विंचूर चौफुली येथे गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत केलेल्या वक्तव्याचा निषेध केला.
आणि या भारत देशाचे जबाबदार गृहमंत्री अमित शहा यांनी जो काही बाबासाहेबांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं की आंबेडकर आंबेडकर नावाची आज फॅशन झालेली आहे. आज आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून अमित शहांना सांगू इच्छितो की भारत देश में रहना होगा तो आंबेडकर आंबेडकर कहना होगा. हे आपल्या माध्यमातून मी अमित शहा आणि भाजपा सरकारला सांगू इच्छितो. जय भीम.
एकीकडे परभणी जिल्ह्यातली घटना ताजी असतानाच या देशाच्या गृहमंत्र्यांनी त्याकडे अतिशय बारीक नजरेने पाहणं गरजेचं होतं, परंतु आंबेडकरी समाजावर आणि आंबेडकरी तरुणांच्या भावनावर मीठ चोळण्याचं काम मात्र अमित शहा साहेबांनी केलं. त्यांनी भर सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल अतिशय घृणास्पद वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व पक्षीय लोक येवल्यामध्ये आज त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. त्यांना आमची मागणी आहे, या देशातल्या पंतप्रधानांना देखील आमची मागणी आहे, राष्ट्रपतींना आमची मागणी आहे की त्यांनी आपल्या पदाचा हा तात्काळ राजीनामा दिला पाहिजे.